नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंद प्रश्न ह्या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग 2, वयासंबंधाने प्रश्न. भंते नागसेन, आपण किती वर्षाचे आहात? महाराज, मी 7 वर्षाचा आहे. भंते, हे 7 काय आहे? तुम्हीच 7 आहात की केवळ बेरीज 7 आहे? त्यावेळी राजा मिलिंदाने कितीतरी उच्च भरजरी वस्त्रांचा पोशाख केला होता. मुकुट, किरीटादी सर्व आभूषणाने त्याचे शरीर शोभून दिसत होते आणि त्याची सावली जमिनीवर पडली होती. तसेच जलपात्रात त्याचे प्रतिबिंब स्पष्ट दिसत होते. त्याकडे पाहून आयुष्यमान नागसेनाने पृच्छा केली, महाराज, ही आपली सावली जमिनीवर पडली असून जलपात्रात देखील आपले प्रतिबिंब स्पष्ट दिसत आहे. तेव्हा महाराज, आपण राजा आहात की ही सावली राजा आहे? भंते, राजा मी आहे, ही सावली नाही. परंतु ही दिसत असलेली सावली माझ्यामुळेच येथे पडली आहे. महाराज, तोच अर्थ माझ्या वयासंबंधी ग्राह्य समजावा. येथे मी 7 नसून सर्वांची बेरीज 7 आहे. भंते, आपण हे कोडे किती आश्चर्यकारक पद्धतीने समजावून सांगितले. खरोखर अद्भुत आहे. उपभाग 3, विद्वानातील वाद व राजवाद. राजा म्हणाला, भंते नागसेन, आपण माझ्याशी चर्चा कराल का? आपण माझ्याशी शास्त्र चर्चा कराल का? महाराज, आपण जर पंडित विद्वान माणसासारखे शास्त्रचर्चा करणार असाल तर मी आपणाबरोबर अवश्य शास्त्रचर्चा करीन, आणि जर राजे लोकांप्रमाणे शास्त्रचर्चा करणार असाल तर नाही करणार. भंते नागसेन, विद्वान लोक कशी शास्त्रचर्चा करतात? महाराज, विद्वान लोक शास्त्रार्थ करीत असता परस्परांना ते युक्तिवादाच्या जाळ्यात गुंतविण्याचा प्रयत्न करतात आणि परस्पर युक्तीने त्यातून सुटका करून घेतात. कोणी एक कोडे उपस्थित करतो तर त्यापैकी दुसरा ते कोडे उकलतो. कोणी एखादा दुसऱ्यासमोर तर्काची रास उभी करतो तर दुसरा त्याचे खंडन करतो. परंतु हे सर्व देखील कोणी कोणाचा रागाने तिरस्कार करीत नाही. महाराज, याप्रमाणे विद्वानात शास्त्रार्थ होतो. भंते, राजे लोकांची शास्त्रार्थ करण्याची पद्धती कशी आहे तेही सांगा. महाराज, राजे लोक जेव्हा शास्त्रार्थ करतात त्यावेळी एखाद्याने विरोध केला तर तो त्यास खपत नाही. लगेच त्या विरोध करणाऱ्यास असे शासन करा म्हणून फरमाविले जाते. याप्रमाणे राजे लोकांची शास्त्रार्थ करण्याची पद्धती आहे. यावर राजा मिलिंद म्हणाला, भंते, मी राजवादाचे कधीच अनुकरण करणार नाही, तर मी आपणाशी विद्वानाप्रमाणेच शास्त्रार्थ करीन. भंते नागसेन, आपण याबाबत विश्वास ठेवून माझ्याशी शास्त्रार्थ करावे. जसे आपण एखाद्या आपल्या भिक्षूशी, श्रामणेराशी, उपासकाशी किंवा विहारात राहणाऱ्या कोण्या व्यक्तीशी निसंकोचपणे चर्चा करता, अगदी तशीच चर्चा माझ्याशी करावी. भय बाळगण्याचे कारण नाही. ठीक आहे, असे म्हणून स्थविरांनी स्वीकार केला. तेव्हा राजा म्हणाला, भंते, मी आपणास प्रश्न विचारतो. तर विचारा महाराज. भंते, मी तर प्रश्न विचारला. महाराज, मी सुद्धा त्याचे उत्तर दिलेले आहे. भंते, आपण काय उत्तर दिले? महाराज, आपण काय प्रश्न विचारले? त्यावेळी राजा मिलिंदाच्या मनात विचार आला की अरे, हा भिक्षू खरोखरच पंडित असून माझ्याबरोबर शास्त्रार्थ करू शकतो. अनेक मुद्द्यांचे प्रश्न मी याचेकडून स्पष्ट करून घेऊ शकतो. परंतु आता सूर्य मावळण्याच्या बेतात आहे. तेव्हा आजची चर्चा येथेच थांबवून उद्या राजभवनातच शास्त्रचर्चा केलेली बरी. या विचाराने राजा देवमंत्र्यास म्हणाला, देवमंत्री, तुम्ही स्थविरास सांगा की उद्याचा शास्त्रार्थ राजभवनात होईल. एवढे बोलून राजा मिलिंद आपल्या आसनावरून उठला आणि स्थविराचा निरोप घेऊन आपल्या घोड्यावर स्वार झाला. परंतु जाताना मनातून वारंवार नागसेन, नागसेन एवढेच बोलत होता. तेव्हा देवमंत्र्यांनी आयुष्यमान नागसेनास सांगितले की भंते, उद्याला शास्त्रार्थ राजभवनात व्हावा अशी महाराजांची इच्छा आहे. ठीक आहे, असे म्हणून स्थविराने त्या निमंत्रणाचा स्वीकार केला.
दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी देवमंत्री अनंतकाय, मंकूर आणि सब्बमित्र यांनी राजाकडे जाऊन विचारणा केली की महाराज, आज आयुष्यमान नागसेन येणार आहेत का? होय, येणार आहेत. किती भिक्षूंसह ते येणार आहेत? जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह येऊ द्या. यावर सब्बदीन म्हणाला, महाराज, त्यांना 10 भिक्षूंसह येऊ द्यावे. दुसऱ्यांदा देखील राजा म्हणाला, जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह येऊ द्या. पुन्हा सब्बदीन म्हणाला, महाराज, 10 भिक्षूंसह त्यांना येऊ द्यावे. यावर राजा मिलिंद जोर देऊन म्हणाला, त्यांच्या स्वागताची यथोचित व्यवस्था केली आहे. मी म्हणतो जितक्या भिक्षूंसह त्यांना यावेसे वाटेल तितक्या भिक्षूंसह त्यांना येऊ द्यावे. सब्बदीन, तुम्ही 10 10च का म्हणता? आम्ही काय भिक्षूंना भोजन वाढू शकणार नाही? यावर सब्बदीन अगदी चूप झाला. यानंतर देवमंत्री अनंतकाय आणि मंकूर आयुष्मान नागसेनाकडे गेले व म्हणाले, भंते, राजांनी सांगितले की जितक्या भिक्षूंना आपल्या बरोबर घ्यावेसे वाटेल तितके भिक्षू बरोबर घेऊन आपण राजवाड्यात चालावे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.